पैठण तालुक्यातील नांदर इथं एका चोवीस वर्षीय विवाहितेनं आत्महत्या केली आहे. माहेरून घर बांधण्यासाठी दोन लाख रुपयांची मागणी करत असल्याच्या सासरच्या मंडळीच्या जाचाला कंटाळून शेततळ्यात उडी घेऊन आत्महत्या केल्याची ही घटना घडली असून सासरच्या चौघांच्या विरोधात पाचोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आलाय. पैठण तालुक्यातील नांदर येथील विवाहिता राधा संतोष शेळके वयवर्ष चोवीस या विवाहितेनं शेतातील शेततळ्यामध्ये उडी मारून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. राधिका शेळके या विवाहितेस सासरचे भाया राजेंद्र रामभाऊ शेळके, सासू कलाबाई रामभाऊ शेळके, जाऊ निकिता राजेंद्र शेळके सर्व राहणार नांदर आणि ननंद जनाबाई अमोल राठे राहणार नारायणगाव जिल्हा बीड यांनी संगनमत करून राधा हिला माहेरून घर बांधण्यासाठी दोन लाख रुपये घेऊन ये असं वेळोवेळी बोलून शिवीगाळ आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शारीरिक आणि मानसिक छळ केल्यानं राधा शेळके या विवाहितेनं शेततळ्यात उडी मारून आत्महत्या केल्याची फिर्याद पाचोड पोलीस ठाण्यामध्ये फिर्यादी भगवान रामचंद्र शिरसाट राहणार सुंदरवाडी झाल्टा तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांनी पाचोड पोलिसांमध्ये दिली आहे. वरील आरोपींवर पाचोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. M C N news Siddharth Magar, Pachod.